आज जितेंद्र आव्हाडांनी चक्क तमाशाच केला बाबासाहेब आंबेडकरांचे पत्रक हाडून मनस्मृतीच्या चितेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे आज पत्रक हडलेले आहे जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही खूप मूर्खपणाची लक्षणे चालू झाले आहेत भावना दलितांच्या भडकवू नका तुम्ही बेजबाबदारीने हे सगळ्या गोष्टी करत आहात तुमच्या मागे तुम्हाला चालवणारी यंत्रणा कोण आहे ही देखील पोलिसांना माझी विनंती आहे की नक्कीच महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा प्रकार यांच्याकडून चालू आहे आणि काहीतरी चार दोन कार्यकर्ते घेऊन आज बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जी मनुस्मृती झाली ती पुन्हावृत्ती करण्याची गरजच काय हो आमच्यासाठी तेव्हाच झालेली आहे ना मग आता ती कशासाठी जाण्याचा प्रयत्न करताय तुम्हाला नक्की म्हटलं तुमचं काय आहे कुठल्या पुस्तकात काय धड आहे अरे तुम्ही पण त्यावेळेस सत्यत होतात तुम्ही काय धडे छापलेत ते देखील आम्हाला माहिती आहे हे काय छापणार ते देखील आम्हाला माहिती आहे परिस्थिती सामाजिक लक्षात ठेवा तुम्ही जो चालवलेला मी कालच रायगड एस पी नाही सांगितलं होतं आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती केली होती की यांना महाडमध्ये बंदी घाला मात्र यांना बंदी घालता आली नाही म्हणून हे प्रकार घडला आज चक्क बाबासाहेबांचं पत्रक फाडलं आवड साहेब तुम्हाला समाज माफ करणार नाही आणि मी सांगतो रायगड एस यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून रासोबा का खाली अटक करा यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ही आंबेडकर जनतेच्या वतीने जगदीश गायकवाड यांची मागणी आहे लक्षात व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज